हसे मुखी विलसा तुझिया ख्रिस्त शिष्य मंगला, धन्य धन्य जगती तवरे जीवन मोलाचे तुझला भय रे कशाचे. ख्रिस्त धन ज्याचे त्याला उणे रे कशाचे, काळाच्या दाढेत त्याला भय रे कशाचे, त्याला उणे रे कशाचे.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांचं अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमधील मत्तयकृत शुभवर्तमानाच्या 6व्या अध्यायातील 24व्या वचनात असे म्हटले आहे, कोणीही दोन धन्यांची चाकरी करू शकत नाही, कारण तो एकाचा द्वेष करील व दुसऱ्यावर प्रीती करील, अथवा एकाशी निष्ठेने वागेल व दुसऱ्याला तुच्छ मानेल. तुम्ही देवाची आणि धनाची चाकरी करू शकत नाही. आपल्या सुरक्षिततेसाठी व आनंदाकरिता जगिक धनावर भरवसा ठेवणे किती धोकादायक आहे हे प्रभू येशू ख्रिस्त आत्मिक अंधत्वाच्या एका उदाहरणातून आम्हाला शिकवितो. पापामुळे येणाऱ्या आत्मिक अंधत्वामुळे मनुष्याला कोणावर विश्वास ठेवावा हेच कळत नाही. विश्वास परमेश्वरावर ठेवावा की आपल्या धनावर याचा निर्णय तो घेऊ शकत नाही. आम्ही जर म्हणू लागलो की आम्ही दोघांवरही भरवसा करतो तर आमची निष्ठा व सेवा विभागली जाईल. आमचे जीवन अपयशी व पर्यायाने निरर्थक ठरेल. इंग्लिशमध्ये एक म्हण आहे, God made man, man made money and money made man mad. याचा अर्थ देवाने मनुष्य बनवला, मनुष्याने पैसा आणि त्याच पैशाने मनुष्याला वेडे केले आहे. आपल्याला पाप व पापाच्या दंडापासून बचाव हवा आहे का? परमेश्वराशी आज्ञाधारकपणाचे जीवन जगायचे आहे का? आपल्याला जगिक धनाच्या भ्रष्टता व विफलतेपासून बचाव हवा आहे का? तर प्रभू येशू ख्रिस्ताच्या वधस्तंभावरील अर्पणावर व त्याच्या पुनरुत्थानावर विश्वास ठेवून पापांची क्षमा व तारण प्राप्त करून घ्या, म्हणजे तुम्हासही देवाची संतती म्हणतील. असे करण्यास परमेश्वर आपले सहाय्य करो. धन्यवाद.
ख्रिस्त धन ज्याचे त्याला उणे रे कशाचे, काळाच्या दाढेत त्याला भय रे कशाचे, त्याला उणे रे कशाचे. ख्रिस्त धन ज्याचे त्याला उणे रे कशाचे, काळाच्या दाढेत त्याला भय रे कशाचे, त्याला उणे रे कशाचे.